अहमदनगर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
kopargaon शहरातील मध्यवर्तीच्या ठिकाणी नगरपालिकेच्या वतीने मागील काही वर्षापूर्वी कैलासवासी बापू भिला वाणी व्यापारी संकुल व फ्रूट मार्केटची उभारणी करण्यात आली होती. या संकुलात काही व्यापाऱ्यांनी नगरपालिकेकडून करारवर्तीत व्यापारासाठी गाळे घेण्यात आले होते. व्यापारी संकुलाची दुरावस्था बघता व व्यवसाय बघता जेमतेम व्यवसाय होत असून सदरच्या ठिकाणी सध्या स्थित असलेल्या व्यावसायिकांवर पालिकामार्फत अतिरिक्त कर लादण्यात येत असल्याचे आरोप करत आज सदरच्या व्यावसायिकांनी पालिका प्रशासनाच्या मुख्य अधिकारी यांच्याशी भेट घेऊन अनेक प्रश्न उपस्थित करत पालिकेच्या इतर संकुलातील गाळे भाडे ज्याप्रमाणे आहेत त्याचप्रमाणे गाळे भाडे आकारणी करावी अशी मागणी करत लेखी स्वरूपाचे निवेदन देत आपल्या मागण्या त्यांनी मुख्य अधिकारी यांच्यासमोर मांडल्या आहेत. या प्रसंगी गाळाधारक व व्यावसायिक उपस्थित होते.
मुख्याधिकाऱ्यांनी भेट घेतली, काय तुमच्या मागण्या होत्या आणि कशासाठी तुम्ही आज या ठिकाणी भेट घेतली आहे?
आम्हाला साधारण एक 2-3 दिवसापूर्वी नगरपालिकेकडून या अशा पद्धतीच्या ज्या नोटीस आल्या होत्या की गाळे सील करून जप्त करण्यात येतील वगैरे, तर त्या संदर्भात आम्ही नगरपालिकेकडे चर्चा करायला आलो होतो CO साहेबांशी. तर त्यांना आम्ही ह्या सगळ्या विषयावर पहिली गोष्ट त्यांचा हेतू काय होता हे नोटीस पाठवण्यामागचा आम्ही ते विचारलं, कारण गेल्या 2017 सालापासून आमचे पैसे करारनाम्याचे पैसे इथे जमा असून देखील नगरपालिकेने आमचे करारनामे करून घेतले नाही आणि करारनामे न करता आम्हाला अशा प्रकारच्या बेकायदेशीर नोटीस पाठवल्या त्यांनी, त्याकरता आम्ही आज इथे आलो होतो.
तुमची प्रमुख मागणी काय होती मुख्याधिकारी?
आमची प्रमुख मागणी अशी होती की आम्हाला जो त्यांनी भाडे आकारणी केली ती काही ती आवाच्या सव्वा भाडे का हे आहे, भाडे आव्वाचे सव्वा पद्धतीने आकारलेले आहेत. आणि आमची मागणी एवढी होती की आमचे जे कार्पेट, आम्हाला जे कार्पेट एरिया जो आहे, गाळा जो आहे 8 बाय 8चा, तर कार्पेट एरिया जो आम्ही वापरतो त्या हिशोबाने आम्हाला भाडे आकारणी करावी, ना की सेलेबल एरियावर. कारण सेलेबल एरियामध्ये सुद्धा मध्यंतरी त्यांनी कोल्ड स्टोरेजचं प्लांट उभा करायला परवानगी नगरपालिकेने दिली होती. ती परवानगी सदर 1.5 वर्षापूर्वी. उद्या त्या मोकळ्या जागेत उद्या कोणताही ते प्रकल्प उभं करून त्याची भाडे आकारणी तिथूनही करतील आणि वरतून त्याचा भार आमच्यावरही टाकतील, तर हे आमच्यावर अन्यायकारक आहे. आम्ही फक्त न्याय मागायकरता आलो होतो. त्यांना सांगितलं आम्ही की आम्हाला कार्पेट एरियानुसार तुम्ही भाडे आकारणी करा.
गाळेधारक या ठिकाणी आलेत, मुख्याधिकारी भेट घेतली, काय चर्चा करण्यात आली, काय त्याच्यातून समजलं तुम्हाला?
इकडे तुम्ही आहे ना गाळे वाटेधारक आहे ना तुम्ही.
आम्ही CO साहेबांना भेटून गाळे भाडे आकारणीवर बोललो. तसंच तिथं कोणतीही सोयीसुविधा नसताना कार्पेट एरिया तर कार्पेट एरिया, बाकी सेलेबल एरिया सुद्धा भाडे आकारणी केली. ती भाडे आकारणी आमच्यावर अन्यायकारक आहे. दुसरी गोष्ट, जेवढे गाळे विकले गेले त्याच्यातून 4 किंवा 5 गाळे चालू आहे, कारण तिथं कोणतीही सोय नाही आहे. दुसरी गोष्ट, दुर्गंधी आहे आणि बरेचसे असे व्यवहार ते चालतात का जे नाही चालायला पाहिजे. सर्वसामान्य माणूस व्यवहारच करू शकत नाही. तिसरी गोष्ट, ही आमची चौथी सीओ आहे. पहिल्या सीओपासून ते चौथ्या सीओपर्यंत, दरेकर मॅडमपासून 2017पासून आम्ही येतो आहे, पण कोणत्याही सीओने ह्या विषयाबद्दल अजिबात दखल घेतलेली नाही आहे.
17. आमची दखल घेतली
म्हणून आम्ही साहेबांना, जगताप साहेबांना बरं सांगितलं, तुम्ही चौथी सीओ आहे, जर आता याची दखल नाही घेतली तर मग आम्ही पुढचं पाऊल उचलू.
आज तुम्ही चर्चा केली, मग काय त्या नगरपालिकेच्या तुम्हाला म्हणणं आलं, काय आश्वासन दिलं?
सीओ साहेबांनी आश्वासन दिलं, शुक्रवारी ते स्वतः येणार आहे भेट द्यायला कॉम्प्लेक्सला. ते भेट देऊन तिथली परिस्थिती पाहतील, त्याच्यानंतर निर्णय घेतील.
आणि याचा अहवाल त्रिसदस्यीय समितीकडे पाठवला.
त्रिसदस्यीय समितीला पाठवणार.
आणि याचा अहवाल ते वर सुद्धा पाठवणार आहे त्रिसदस्यीय समितीकडे.
भाडे कमी करतील.